शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकदमच सुंदर पद्धतीनं बनवलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लंपी आजारामध्ये घोड्याला कशा पद्धतीनं ट्रीटमेंट केली आणि आपण कोणत्या गावाला पोहोचलो याची इत्यंभूत माहिती आपण दिलेली आहे. आपण मित्रांनो रस्ता पार करत करत पोहोचलेलो होतो जीवाचीवाडी या ठिकाणी. मैंदवाडीवरून जीवाचीवाडी हे गाव तसं खूप जास्त डोंगर भागामध्ये आणि चौदा पंधरा किलोमीटर लांब आहे, पण त्या ठिकाणी रस्ता खराब असला तरी डॉक्टर साहेबांनी गाडीची आणि रस्त्याची पर्वा न करता त्या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात की डॉक्टर साहेबांनी काय ट्रीटमेंट केली आणि शेतकऱ्यांचं डॉक्टर साहेबांबद्दलचं जे मत आहे हे कशा पद्धतीनं आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो एक आजोबा दिसतील या व्हिडिओमध्ये आणि एक भैया दिसेल. आजोबा मित्रांनो डॉक्टर साहेबांना खूप चिरपरिचित आहेत, कारण त्यांचे मैंदवाडी या ठिकाणी पाहुणे आहेत आणि डॉक्टर विष्णू मैंद हे मैंदवाडीचे आहेत. याच्यातील जे पुढचं कुत्रं आहे मित्रांनो त्याला थोडंसं गॅस्ट्रो इन्फेक्शन झालेलं होतं आणि डॉक्टर विष्णू मैंद सरांनी त्याला त्यावेळेस पाहिलं तेव्हा त्यांना रिझल्ट आलेला होता.
चांगली जोड आहे. घाबरते का? कुठे गेलेत शेतकरी?
येऊ दे.
तर बघूयात लाईव्ह आता इथून पुढं. धन्यवाद.
ॲटोहेमोथेरपी दिल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी त्या घोड्याला व्यवस्थित पद्धतीने चोळलेलं आहे. घोडे एकदमच डेंजर दिसायला लागले. लातपीत हाणते काय की भयाला.
फरकच पडा ना. मग त्यांनी मी म्हणलं आता माझ्याकडं नव्हता नंबर, ते बऱ्याच जणांनी सांगितलं. आता म्हणलं मैंदवाडीच्या पाहुण्याला नंबर दे.
तुम
त्याला तुम्ही किती दिवसापूर्वी बघितलंय? त्याला आता कालच
चालू बघितलं.
तुमच्याकडे डॉक्टर साहेब आलेले आहेत का याच्या आधी कधी?
हा.
हा
नाही नाही, म्हणजे तुमच्याकडं विष्णू मैंद साहेब आलेले आहेत का कधी?
हा आले ना.
अं, कशासाठी, म्हणजे ताप आली म्हणून का?
हा, ध्यान राहतात म्हणून जनावर गोरी असलीच खोंड आहेत आपली.
अच्छा अच्छा, रिझल्ट येते का डॉक्टर साहेबांचा?
हा हा
त्यामुळेच बोलवलंय आज.
हा, त्याच्यामुळेच मी बोललो.
बर बर, चालतंय.
त्यांनी हमखास इंजेक्शन टॉनिक केली.
रेसला पळतात का घोडे?
हा
अरे वा वा, छान. तुम्हाला पण चांगला नाद आहे मग.
<laughs> मग
नाही, असायलाच पाहिजे.
हा
ग- एखादी रेस केलेली का?
हा, दोन चार वेळा गेली.
एकदम नंबर एक संस्कारातला गुण आहे.